चला तर आज आपण बनवूया मेदू वडा, तो सुद्धा रव्याचा. सर्वप्रथम कढईमध्ये पाणी घेतले. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी चिली फ्लेक्स त्याचबरोबर कोथिंबीर ॲड केली आणि मग मी त्यामध्ये रवा ॲड केला. मग रवा मी व्यवस्थित एकत्र करून घेतला. त्याच्यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाही, तो व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा. मग मी त्यामध्ये योग्य प्रमाणामध्ये मीठ टाकले आणि परत एकदा तो एकजीव करून घेतला. त्यानंतर मी एका परातीत त्याला काढून थंड करायला ठेवून दिले. मग मी त्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलं आणि अशा प्रकारे रवा व्यवस्थित मळून घेतला. त्यानंतर मी ह्याचे गोल गोल गोळे करून अशा प्रकारे मेदू वडे तयार करून घेतले. मी कढईत तेल गरम करायला ठेवले होते. तेल चांगले तापले आहे. त्यामध्ये मी मेदू वडे सोडले आणि व्यवस्थित लालसर होईपर्यंत तळून घेतले. हे अशा प्रकारे पहा, माझे मेदू वडे रव्याचे किती छान झाले आहेत. चला तर या तुम्ही पण खायला आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.